नमस्कार, मी आशू आपल्या Kitchen Queen मध्ये आपल्या यूट्यूब परिवाराचं मनापासून स्वागत करते. आज आपण रक्षाबंधन स्पेशल सर्वांना आवडणारं स्वीट म्हणजेच kaju katli कशी बनवायची ते पाहणार आहोत. हलवाई सारखी सॉफ्ट kaju katli बनवण्यासाठी अगदी छोट्या छोट्या टिप्स देखील मी शेअर केलेल्या आहेत, जेणेकरून तुम्ही जर फर्स्ट टाईम kaju katli बनवत असाल तर तुमची रेसिपी देखील परफेक्टच बनेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडला तर लाईक करा. आणि हो, अजून जर आपल्या Kitchen Queenला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन देखील क्लिक करा, म्हणजेच ह्यासारखे नवनवीन व्हिडिओज मी जेव्हा अपलोड करेन तेव्हा सगळ्यात पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला देखील येईल. चला तर मग जास्त वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी मी इथं एक पॅन गरम करायला ठेवला आहे. त्याच्यामध्ये आपण एक वाटी काजूची पाकळी घेतली आहे. इथं तुम्ही अख्खा काजू वापरलात तरी देखील चालेल किंवा पाकळी काजू वापरलात तरी देखील चालेल, पण याला आपण एक मिनिटभर अगदी मंद गॅसवरती हलकंसं रोस्ट करून घेणार आहोत, जेणेकरून त्याचा थोडासा कच्चापणा असेल तर तो पूर्णपणे निघून जाईल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे kaju katli पटकन खराब होणार नाही. आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि पूर्ण गार झाल्यानंतर दोन ते तीन बॅचमध्ये अगदी थोडी थोडी घालून प्लस मोडवरती ह्याची बारीक पावडर बनवून घ्यायची. kaju katलीसाठी जेव्हा आपण काजूची पावडर बनवतो तेव्हा सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे ह्याला एकसारखं मिक्सरवरती फिरवायचं नाही, म्हणजे त्याचं तेल रिलीज होऊन त्याचा पूर्ण असा गोळा बनणार नाही, तर छान पावडर बनेल. त्यानंतर आपल्याला ही पावडर चाळून त्याच्यावरची कणी पूर्ण काढून घ्यायची आहे आणि पुन्हा एकदा ती प्लस मोडवरती आपण बारीक करू शकतो. तर अशा प्रकारे मी सगळे काजूगर छान बारीक पावडर बनवून घेतलेत, चाळून त्याच्यातली पूर्ण कणी काढून घेतलेली आहे आणि अशा प्रकारे आपली सगळी ही पावडर तयार झालेली आहे. आता पुन्हा एकदा मी त्याच पॅनमध्ये पाव वाटी साखर घेतलेली आहे. एक वाटी काजूगर असतील तर पाव वाटी साखर हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. जास्त गोडही होत नाही आणि जास्त सपकही होत नाही. तर पाववाटी साखरेसाठी पाववाटी पाणी घालायचं आणि ह्याचा छान दाटसर असा पाक बनवून घ्यायचा. kaju katli बनवताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे साखरेचा पाक. साखरेचा पाक परफेक्ट झाला तर तुमची kaju katलीची वडी देखील अगदी सहज पडते. तर ह्यासाठी लागणारा पाक जास्त पातळही करायचा नाही आणि जास्त घट्टही करायचा नाही. तर एक मिनिटभरातच आपली सगळी साखर पूर्ण विरघळलेली आहे आणि आता मी ह्याला एक ते दोन मिनटं फक्त शिजवणार आहे आणि ह्याला छान उकळी काढून घेणार आहे. आता मी गॅसची फ्लेम थोडी मंद केलेली आहे आणि आता आपण चेक करून बघूया.
फक्त साखर विरघळलेली आहे त्यामुळे ह्याला अजून दाटपणा आलेला नाही आहे, ह्याला अजून जास्त चिकट असं लागत नाही आहे. तर अजून एक मिनिटभर आपण ह्याला उकळून घेऊया, म्हणजे आपल्याला जसा लागणार आहे तसा दाटसर पाक तयार होईल. तर आता बघू शकता बोटाला चिकटते. तर ह्यावेळी आपण ह्याच्यामध्ये स्वादासाठी पाव चमचा वेलची पावडर घालायची, ते मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर ही जी काजू पावडर करून घेतली होती ती सगळी काजू पावडर मी ह्याच्यामध्ये घातलेली आहे. सगळी काजू पावडर एक वेळेसच आपण घालायची आहे. आता गॅसची फ्लेम मंदच ठेवली आहे मी, जेणेकरून तळाशी लागणार नाही. ह्या पाकामध्ये सगळी काजू पावडर मिक्स करून घेऊया. तर अजून हे सुकं सुकं एकदम कोरडं कोरडं वाटतं, पण एक मिनिटभरातच सगळी काजू पावडर आणि साखरेचा पाक अगदी छान मिळून येईल. तर हे हळूहळू मिक्स करून घ्यायचं, ह्याच्या घुटळ्या होऊ न देता छान पातळ अशी पेस्ट तयार होईल याची. तर घुटळ्या होऊ न देता अगदी पटपट ह्याला हलवायचं, म्हणजे छान मिश्रण आपलं हे तयार होतं. हे मिश्रण मिक्स करताना थोडंसं हात पटकन हलवायचा, म्हणजे साखरेचा पाक घट्ट होण्याआधी सगळे मिश्रण व्यवस्थित आपल्याला जसं परफेक्ट हवं आहे तसं बनतं आणि ह्याच्यामध्ये घुटळ्या देखील होत नाहीत. अगदी एक मिनिटभरामध्ये हे सगळं व्यवस्थित तयार झालेलं आहे. आता कडेनं ह्याला तेल सुटायला लागलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये मी अर्धा चमचा तूप घातला आहे, जेणेकरून काजू कतलीला मार्केटसारखी हलवाईसारखी चमक येईल आणि त्याचा स्वाद देखील छान येईल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही काजू कतली बनवताना चिटकणार नाही. तर आता ह्याचा छान असा गोळा बनायला लागल्यानंतर आपण गॅसची फ्लेम बंद करायची आणि जेवढा पॅन गरम आहे त्याच्यामध्येच ह्याला सतत हलवत राहायचं, म्हणजे तळाशी लागणार नाही. आणि कोमट असतानाच आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. तर अगदी एक ते दोन मिनिटांमध्येच आपलं काजू कतलीचं हे मिश्रण अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे. ह्याच्यामध्ये अजिबात घोटळी झालेली नाही आहे, छान सॉफ्ट असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण बटर पेपरचा वापर केलेला नाही आहे, कारण सगळ्यांच्याकडेच बटर पेपर असतोच असं नाही. तर मी इथं प्लॅस्टिकची पिशवी कट करून त्याचा वापर केलेला आहे. त्याला थोडंसं तूप लावून घेतलं, तुपानं ग्रीस केलं की ह्याच्यावरती मिश्रण चिटकत नाही. आता आपण जे काजू कतलीसाठी बनवलेलं मिश्रण होतं ते कोमट असतानाच सगळं मिश्रण ह्या पिशवीवरती काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण ह्याला मळून मळून छान चिकनं बनवणार आहोत, म्हणजे एकदम सॉफ्ट असा गोळा बनवणार आहोत. तर सगळं मिश्रण मी इथं काढून घेतलेलं आहे आणि अजून कोमट असल्यामुळं मी इथं पिशवीनेच त्याला वरती बंद करून असं हाताला न भाजता, हाताला चटके न लागता छान मळून सॉफ्ट असा गोळा बनवून घेणार आहे.
हे मिश्रण अजून कोमट आहे तोपर्यंतच आपण ह्याला सॉफ्ट असा मळून गोळा बनवू शकतो किंवा त्याच्या वड्या पाडू शकतो. त्यामुळे ही प्रोसेस करताना थोडंसं हात पटपट हलवावा लागतो आणि जितकं शक्य तितकं लवकर ही प्रोसेस करावी लागते. तर एक दोन ते तीन मिनटं मी ह्याला असं फोल्ड करून छान असा सॉफ्ट गोळा बनवून घेतलेला आहे. आणि आता ह्याच्यावरती आपण पुन्हा एकदा पेपर घालून ह्याला आपल्याला हव्या त्या आकारामध्ये लाटून घेणार आहोत. तुम्ही गोल किंवा चौकोनी कुठल्याही आकारामध्ये ह्याला लाटून घेऊ शकता, पण लाटताना ह्याचा जाड जास्त ठेवायचं नाही किंवा जास्त पातळही करायचं नाही. त्यानंतर आपण हव्या त्या आकारामध्ये कट करून घेऊ शकतो. इथं मी डायमंड शेपमध्ये याला काजू कतलीला शेप देणार आहे, जेणेकरून दिसायला देखील मार्केटसारखी दिसेल आणि टेस्ट तर आपली भन्नाट झालेलीच आहे. पण आपण इथे हलवाईसारखा चांदीचा वर्क वापरणार नाही आहे, कारण चांदीचा वर्क लहान मुलांसाठी किंवा आपल्या तब्येतीसाठी खूप हानिकारक असतो. त्यामुळे आपली काजू कतली हलवाईसारखी टेस्टी झाली आहे, दिसायला देखील परफेक्ट हलवाईसारखी दिसते, पण फक्त ह्याच्यामध्ये आपण चांदीचा वर्क अवॉइड केला आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही लावू शकता. मी इथं सगळ्या वड्या कट करून घेतलेल्या आहेत आणि एकसारख्या आकारामध्ये एकसारख्या शेपमध्ये सगळ्या ह्या काजू कतलीच्या वड्या आपल्या तयार झालेल्या आहेत. इथे बघू शकता वड्या देखील एकदम सहज काढता येतात, अजिबात चिकट झालेल्या नाही आहेत, एकदम सॉफ्ट आणि एकदम परफेक्ट अशी आपली मार्केटसारखी काजू कतली तयार झालेली आहे. आहे की नाही साधी सोपी पद्धत? तर आता मी याला व्यवस्थित काढून घेते आणि सर्विंग प्लेटमध्ये काढून सर्व करूयात. तर अशा प्रकारे अगदी साध्या सोप्या पद्धतीनं सगळ्या टिप्ससहित आपली काजू कतली तयार झालेली आहे. तर अशा प्रकारे रक्षाबंधन स्पेशल काजू कतली तुम्ही देखील नक्की ट्राय करा आणि कशी झाली आम्हाला कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. धन्यवाद.